नैताळे येथील श्री मतोबा महाराज मंदिरातील चांदीच्या मूर्ती चोरी प्रकरणी ग्रामस्थ आणि भाविकांमध्ये तीव्र संताप उसळला आहे. गेल्या 7 दिवसांपासून चोरीचा तपास लागलेला नसल्याने संतप्त नागरिकांनी नाशिक छत्रपती संभाजीनगर राज्य महामार्गावर आज सकाळी रास्ता रोको आंदोलन छेडत पोलीस प्रशासनाविरोधात जोरदार नाराजी व्यक्त केली. मंदिरातून तब्बल 3 किलो वजनाच्या 2 चांदीच्या मूर्ती तसेच दानपेटीतील रोख रक्कम अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. मात्र 7 दिवस उलटूनही आरोपींचा माग काढण्यात पोलिसांना यश आले नसल्याने ग्रामस्थांचा संताप शिगेला पोहोचला आहे. त्यामुळे भाविक आणि ग्रामस्थांनी राज्य मार्गावर आंदोलन उभारल्याने जवळपास 1 तास वाहतूक ठप्प राहिली. रस्त्यावर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. ठोस आश्वासन मिळाल्याशिवाय रास्ता रोको मागे घेणार नाही असा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला.
लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं श्री मतोबा महाराज देवस्थान ट्रस्ट या देवस्थानाचं मतोबा महाराजांच्या मंदिरात झालेल्या चोरीचं गेलेले मूर्ती टाक चांदी आणि सोन्याचे दानपेटी याच्या चोरांचा तपास पोलीस अधीक्षक आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं 8 दिवसामध्ये कुठल्याही स्वरूपाचा झालेला नाही आणि त्याचा एक प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आज ग्रामस्थ, देवस्थान ट्रस्ट विश्वस्त, ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामस्थ यांच्या वतीने रास्ता रोको केला गेला आणि त्यामध्ये पोलीस प्रशासनाने येऊन आणि त्यांना निवेदन दिलं गेलं. निवेदनाच्या नंतर श्री के के पाटील उपअधीक्षक निफाड आणि श्री पडोळ मॅडम यांनी लेखी स्वरूपामध्ये आम्ही तुम्हाला निवेदन देतो की 2 ते 3 दिवसामध्ये आम्ही तुम्हाला आरोपी शोधून देऊ, तुमचा मुद्देमाल सापडून देऊ, अशा स्वरूपाचं आश्वासन दिल्याच्या नंतर ग्रामस्थांनी आणि भाविकांनी रास्ता रोको मागे घेतला.
परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी निफाड उपविभागीय अधिकारी कांतीलाल पाटील घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी ग्रामस्थांशी चर्चा करत 16 डिसेंबर पूर्वी आरोपीला अटक करून चोरीस गेलेल्या मूर्ती व रक्कम हस्तगत केली जाईल असे आश्वासन दिले. अधिकाऱ्यांचे आश्वासन मान्य करत ग्रामस्थांनी अखेर रास्ता रोको आंदोलन मागे घेतले. मात्र निश्चित वेळेत तपास लागला नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
3 डिसेंबर रोजी नैताळे देवस्थान येथून 3-3.5 किलोच्या चांदीच्या मूर्ती व रोख रक्कम दानपेटीतून चोरी गेली होती. त्यानंतर पोलीस प्रशासनाने डॉग स्क्वॉड वगैरे आणून चौकशी केली, पण कुठलाही त्या चोराचा छेडा लागला नाही. आणि त्यानंतर 5-7 दिवस उलटून गेल्यानंतर ग्रामस्थ आणि भाविकांच्या भावनेचा उद्रेक झाला. त्यांनी आज रोजी नैताळे येथे महामार्गावरती रस्ता रोको केला व तो रस्ता रोको करत असताना या निफाड उपविभागीय अधिकारी के के पाटील साहेब यांनी आश्वस्त केलं की मतोबा मंदिरात 16 तारखेला वर्धापन दिन आहे, त्याच्या आत मी चोराचा तपास लावून मूर्ती देतो म्हणून आजचा रस्ता रोको आम्ही स्थगित केला आहे.